अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. खूप सुंदर विचार बघा. एका दिवशी चिमणीने मधमाशीला विचारले की तू इतक्या मेहनतीने मध बनवतेस आणि माणसे ते तुझ्यापासून तो मध हिसकावून घेतात, तुला वाईट नाही का वाटत का? तेव्हा मधमाशी खूप सुंदर उत्तर देते. ती म्हणते, माणसे फक्त मी बनवलेला मध घेऊन जातात, मध बनवण्यासाठी कला नाही घेऊ शकत. या संपूर्ण जगात कोणीही तुमची नक्कल करू शकतो, पण तुमचं टॅलेंट घेऊ शकत नाही. म्हणून कधीही आनंदी राहा. माऊली म्हणतात, कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतो ते डबकं असतं. डोक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. जे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल ते सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरकावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच तर जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला कधी विसरू नका. भक्तांनो, जन्म घेतलास टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिंदास जगायचं. कोणाची वाईट करायची नाही, कोणाची वाईट चिंतायचे देखील नाही, कोणाच्या मागे वाईट आपण बोलायचे नाही. एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडे पैसा आहे तो मनशांतीच्या शोधात फिरत आहे, ज्याच्याकडे मनशांती आहे तो पैशांच्या मागे चालला आहे. पण एकमेव श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी असा आहे ज्याच्या दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. कारण गुरुमाऊली म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे, म्हणजे महाराजांचे सेवेकरी.
एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा एक पेरू मला दे. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरू घेत दाताने कुरडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व त्याच्या चेहऱ्यावरील हसू गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणाला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबर असतीलच असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे हित असते, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा. वेळ मिळत नाही म्हणणाऱ्या माणसांवर माझा विश्वास नाही अशी कल्पना करा. सकाळी आरामात 7 वाजता उठायचं, चहा, दाढी, अंघोळ 8 वाजेपर्यंत, नंतर 15 मिनिट चक्क टिवळ्या बावळ्या करायचं. म्हणजेच माऊली म्हणतात, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर तर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शीलता, प्रामाणिकपणा आणि विषयशीलता असेल तर त्याची काही क्षणी जरी सोबत मिळाली तर ती हवी हवीशी वाटते. भक्तांनो, कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमीच सुखी कमी व दुःखी जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर स्वतःच्या बाबत नेहमी विचार, दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हेच स्मरणात धरा. आपण जिवंत असू तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते. विचार करून बघा. हे स्वामी माऊली, मला इतकी तुझी भक्ती दे की माझ्या शरीराची पेशी आणि पेशी फक्त श्री स्वामी समर्थ बोलेल. संपूर्ण शरीर स्वामी भक्तिमय होऊ दे. माझ्या शरीराद्वारे होणारे प्रत्येक कर्म, मग ते कौटुंबिक असो व राजरोटीचे किंवा सामाजिक असो, प्रत्येक कर्म मात्र तुझीच सेवा असू दे. आणि माझ्या शरीराला निमित्त करून फक्त तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून दे घे. हे स्वामी, हे तूच करू शकतो, कारण तू ह्या विश्वातील सर्वोच्च शक्ती आहेस. तुला सर्व काही शक्य आहे. स्वामी भक्तांनो, शब्दात सांगायचं आहे पण बोलणार नाही. निशब्द भावना अंतरीच्या चार ओळीत समावणार नाही. आरोप प्रत्यारोपांचे घाव कोणा दिसणार नाही. काळजातल्या जखमांचे वर्ण कधी भरणार नाही. पाझरलेले अश्रू मनीचे सहज कोणा कळणार नाही. पाण्यात पडलेले प्रतिबिंब तोडण्याने कधी तुटणार नाही.
माऊली म्हणतात, ज्याला सगळे समजते पण निर्णय घेऊ शकत नाही ते मन असते. सगळी सुख दुःख स्वतःजवळ साठवून ठेवतं ते मन असते. कित्येक मान अपमान सहन करून ते पचवते ते आपले मनच असते. कोणावर तरी जीवापाड स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते ते मनच असते. जीवापाड प्रेम करून कोणाच्या तरी भीतीने किंवा काही अडचणीमुळे व्यक्त होऊ शकत नाही ते मनच असते. मारापेक्षा एखाद्याचे टोचून बोलणे ज्याला जास्त लागते ते देखील मनच असते. लोक म्हणतात मनात एक आणि तोंडावर एक. हो, हे खरंच असते, कारण ते देखील मनच असते. माऊली म्हणतात, हा अनंत असीम अस्तित्व स्वरूपी स्वामी रायाने तुम्हा आम्हा सर्वांसाठी अवतार घेतला आहे. जीवनातील विविध सुख दुःखांच्या घटना प्रसंगातून आपल्याला सतत शिकवत आहेत. अशा या गुरुतत्वाबद्दल आपल्या मनात निरंतर कृतज्ञता भाव ठेवायचा आहे. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्यासमोर जरी जीव ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. माऊली म्हणतात, हा असं वागला, तो तसं वागला, हा असं बोलला, ह्याने विश्वासघात केला. अरे भक्ता, किती त्रास करून घेशील? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला तुम्ही मस्तपैकी सुरुवात करा. कारण माऊली म्हणतात, तरुणपणी वाढदिवस आणि म्हातारपणी काढदिवस हे आजचे समीकरण आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहिती असतं की सकाळी मंदिरात जायचं की मशानात. आपल्या जिव्हाळा कायम राहो, स्वतःची काळजी घ्या. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपल्याच मार खाऊन परत आपल्यालाच बिळगळतात. नाती जपत चला, कारण आज माणूस एवढा एकटा पडत चाललाय की कोणी फोटो काढणारं पण नाही, सेल्फी काढावी लागते, ज्याला लोक फॅशन समजतात. माऊली म्हणतात, गरम गरम भुईमुगांच्या शेंगाची कढई समोर आणून ठेवतो. कढई सोबतीभोवती शेंगा फोडून खायला सुरुवात करतो. अशातच एखाद्या शेंगीतील शेंगदाणा हातून पडतो आणि खालच्या टरफलांमध्ये गायब होतो. मग आपण तो बोटाने शोधायला सुरुवात करतो. अगदी अर्धा ते एक मिनिट ही क्रिया आपण शेजारी कढईभर शेंगा असूनही ती या एका शेंगदाण्याला आपण शोधत बसतो. थोडेसे तरी वैतागतो. या नादात जवळ बसलेली व्यक्ती शेंगा जास्त संपवते. आयुष्याचे देखील असेच आहे. पाटीभर आनंद शेजारी असूनही आपण वाटीभर आनंदासाठी झुरतो. पाटीकडे लवकर कधी लक्ष जातच नाही आणि जेव्हा पाटीकडे वळतो तेव्हा ती रिकामी झालेली दिसून येते. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला अनुभवा. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेले आयुष्य तुम्ही भरभरून जगा. भक्तांनो, एक लक्षात ठेवा, नाती आता नको आहेत. खरंच नाती आता नको वाटतात. दिखावाटी मुखवट्याची हल्ली नात्यात गावतात. नाही राहिले कोणाची सध्या तळमळ. पैसाचा चालू आहे जिकडे तिकडे खेळ. तुमच्या नकळत तुमचंच कोणीतरी तुमच्यासाठीच देवाकडे काहीतरी मागते. हे तुमचंच कोणीतरी कधी कधी तुमच्यासोबत तुमच्या सहवासात नसतं, पण ते प्रार्थनेने आणि मनाने नेहमी तुमच्याकडेच असतं. ते कोणीतरी आपलं माणूस आहे हेही कळणे कठीण असते, कारण ते कोणीतरी आपल्या नजरेसमोर नसतं. म्हणून आयुष्य जेव्हा पण कधी तुम्हाला काहीतरी देतं तेव्हा त्या तुमच्याच कोणीतरीचे मनातल्या मनात मनापासून आभार मानायचे. आणि त्याहून महत्त्वाचे, आपणही कधीतरी कोणासाठी तर त्या कोणीतरीच्या रांगेत उभे राहावे, कारण दुसऱ्यासाठी मागितलेले देव पटकन पूर्ण करतो असं म्हणतात. माऊली म्हणतात, माणसं जोडणं म्हणजे काय? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं, आपल्या अपेक्षा आपली मत न लादणं. माणसं जोडणंच म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, फुकाचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणं म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं, समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं. माणसं जोडणंच म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नव्हे प्रतिसाद देणं, रागांचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणंच म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसं जोडणंच म्हणजे इतरांमधला भगवंत पाहत पाहत आपल्या स्वतःमधला भगवंत प्रकट करणं. हे तुम्ही लक्षात ठेवा. जीवनाबद्दल मीही विचार करते तेव्हा माझा संदर्भ मला सापडत नाही. अनेक माणसं अनेक गोष्टीत सुख शोधत असतात, परंतु मला कशातच अंतिम सुख शांती दिसत नाही, कारण घटनांचे अर्थ लागत नाहीत आणि त्या धावपळीचे अर्थ कळत नाहीत. आपण कोण, आपल्या जगण्याचा हेतू काय, आपली नाती, विचार, महत्त्वाकांक्षा यांचे ओझे उरावर घेऊन जन्मभर का वणवण करायचं हे कळत नाही. राग आल्यावर भांडायला ताकद लागत नाही. खरी ताकद लागते ती कितीही राग आला तरीही शांत राहण्यासाठी. भांडणात वापरलेले शब्द हृदयातून निघतो, पण त्या शब्दांचा अर्थ मात्र डोक्यातून निघतो. हो ना? खरं सांगायचं म्हणजे आपल्या जिभेचे वजन तसे कमी आहे, त्यामुळेच तुम्ही उच्चारलेला शब्द वजनदारही असू शकतो. त्या शब्दाने मनाला जखमाही होऊ शकतात. अपमान करणं हा एखाद्याचा स्वभाव असू शकतो, पण एखाद्याचा सन्मान करणं त्यातला त्याच्या मायपित्याचे दिलेले संस्कार, हो की नाही? आयुष्य हे तसे क्षणभंगुर आहे. रस्त्यावर पडलेला सोनचाफा सुकून गेला तरी चुकून पायदळी येताच सुगंध मात्र ठेवून जातो. तसंच आपले आयुष्य आहे. आज आहे तर उद्याचा दिवस कसा आहे हे मात्र विधात्याला ठावे नाही का? मग गर्व कशाचा? ह्या प्रश्नांचे उत्तर मात्र तुम्ही शोधा, म्हणजे चुकते कुठे हे कळेल. माऊली म्हणतात, काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका.
कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याच्या आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्याच हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्यांचा भोपळा करून किंवा राईचं पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होऊन जातात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचाच भाग आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात आयुष्य बिंदास जगायचे, कोणाचे वाईट करायचे देखील नाही. विंचू एक छोटासा प्राणी, विचारा छोटासाच तर आहे, त्याला करेल तसे म्हणल, आपण त्याला नाही उचलून घेत. समजा घेतलंच तर त्याच्या गुणधर्मानुसार तो ढासल्याशिवाय राहणार नाही, बरोबर ना? आपल्या आजूबाजूला देखील असे बरेच मनुष्यरूपी विंचू असतात. त्यांचं दुःख बघून, त्यांचा त्रास बघून आपण त्यांना जवळ केले, प्रेम दिले, सोबत केली की एक दिवस ते त्यांची औकात दाखवतच आणि आपल्याला असे काही ढासतात की आपण सूत्र होऊन जातो. तात्पर्य काय, तर आपल्याला माणसं ओळखता आली पाहिजेत आणि दुसरं म्हणजे एक ठराविक सीमेपुढे कोणालाही येऊ द्यायचं नाही. बघा, पटते का? पटत असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. जेव्हा मनस्थिती व परिस्थिती वाईट असेल त्या काळात कधीच जास्त टक्क्यांनी व्याजावर कोणाकडून कर्ज घेऊ नये. ज्यावेळेस आपल्याला वारंवार अपयश येत असेल व आर्थिक व मानसिक परिस्थिती खराब झालेली असेल त्या काळात कोणत्याही नवीन गोष्टीची, व्यवसायाची किंवा कामाची सुरुवात करू नये. वाईट परिस्थिती व मनस्थिती काळात कोणत्याही नवीन किंवा जुन्या व्यवहारात पैशांची गुंतवणूक करू नये. असे केल्याने फक्त आणि फक्त नुकसानच होत असते. माऊली म्हणतात, वाईट परिस्थिती व मनस्थितीत मद्यव्यसनाचे प्रमाण वाढू नये, कारण व्यसनाचे प्रमाण जास्त झाल्याने माणसाची बुद्धी चालत नसते. वाईट परिस्थितीत व मनस्थितीत मध्ये आपल्यावर टीका करणारे व आपली निंदा करणाऱ्या माणसांची अपूर्णपणे संपर्क तोडावा, कारण अशी माणसं आपल्याला आत्मविश्वास आणखीन कमी करत असतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.